सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. सहकार इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि आपण प्रकरण क्रमांक पहिले सहकारी संस्थेचे संघटन या प्रकरणावरील स्वाध्याय किंवा प्रश्नांची उत्तरं पाहूया. प्रश्न क्रमांक घेतलेले आहेत 1, 2, 3, याला भाग क्रमांक 1 म्हटलंय मी. स्वाध्यायामध्ये 8 प्रश्न दिलेले आहेत आणि खूप मोठे आहेत, सगळे एका व्हिडिओ लेक्चरमध्ये घेता येणार नाहीत म्हणून भाग क्रमांक 1 केला आहे मी हा, आणि त्यामध्ये प्रश्न क्रमांक 1, 2, 3 आपण सोडवूया. हा स्वाध्याय पाठ्यपुस्तकामध्येच दिलेला आहे, त्याची उत्तरे कशी लिहायची पाहूया. प्रकरण पहिले सहकारी संस्थेचे संघटन यावरील प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला आहे अ, वस्तुनिष्ठ प्रश्न. खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. इथं पुन्हा लिहा शब्द लक्षात घ्यायचा आहे की उत्तराचा पर्याय निवडायचा आणि तो शब्द लिहायचा नाहीये, तर विधान लिहून त्यात उत्तर लिहायचं आहे. 1, संचालक हे सभासदांचे टिंबटिंब असतात. पर्याय सावकार, प्रतिनिधी, नोकर. आता आपण याचं उत्तर पाहूया. अचूक उत्तर आहे प्रतिनिधी. मग पूर्ण वाक्यामध्ये लिहायचं, संचालक हे सभासदांचे प्रतिनिधी असतात आणि प्रतिनिधी शब्दाखाली 2 रेषा मारायच्या, नंतर एक ओळ सोडून मग दुसरं विधान लिहायचं. भाग प्रमाणपत्रावर दुसऱ्या अथवा त्यापुढील क्रमांकावर नाव असलेली व्यक्ती म्हणजे टिंबटिंब सभासद होय. पर्याय क्रियाशील, नाममात्र, सहयोगी आणि याचं अचूक उत्तर आहे सहयोगी. 3, सभासदत्वासाठी सर्व अटींची पूर्तता करणाऱ्या सभासदास टिंबटिंब म्हणतात. पर्याय क्रियाशील, सहयोगी, नाममात्र. याचं अचूक उत्तर आहे क्रियाशील. 4, केवळ प्रवेश फी भरून सभासद म्हणून दाखल झालेली व्यक्ती टिंबटिंब सभासद होय. पर्याय सहयोगी, क्रियाशील, नाममात्र. याचं अचूक उत्तर आहे नाममात्र. 5, वयाची टिंबटिंब वर्षे पूर्ण झालेली व्यक्ती सभासदत्वास पात्र असते. पर्याय 18, 15, 21 आणि अचूक उत्तर आहे 18. क्रमांक 6चं विधान आहे, सभासद हे सहकारी संस्थेचे टिंबटिंब असतात. पर्याय सावकार, सेवक, मालक. अचूक उत्तर आहे मालक. क्रमांक 7, निर्णायक मताचा अधिकार केवळ टिंबटिंब वापरू शकतो. पर्याय अध्यक्ष, खजिनदार, सचिव आणि याचं उत्तर आहे अध्यक्ष.
क्रमांक 8, सभा तहकूब करण्याचा अधिकार टिंबटिंब यांना आहे. पर्याय अध्यक्ष, नाममात्र सभासद, सचिव. आणि अचूक उत्तर आहे अध्यक्ष. क्रमांक 9, सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीच्या सदस्यांची संख्या ठरविण्याचा अधिकार टिंबटिंबला असतो. पर्याय सचिव, अध्यक्ष, निबंधक. अचूक उत्तर आहे निबंधक. 10, सहकारी संस्थेचा पत्रव्यवहार सांभाळणारी व्यक्ती टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. पर्याय सचिव, अध्यक्ष, लेखापाल. अचूक उत्तर आहे सचिव. प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच ब आहे, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये दिलेल्या बाबी क्रियाशील सभासद, अध्यक्ष, सहयोगी सभासद, संचालक आणि सचिव यांना जोडी लावायची. इथे 10 बाबी दिलेल्या आहेत एकूण, यापैकी जोडी लावायच्या आहेत. आता आपण पाहूया. क्रमांक 1, सभासदांचे प्रतिनिधी, मतदानाचा अधिकार असतो, मतदानाचा अधिकार नसतो, संयुक्तपणे भागधारण करतो, केवळ प्रवेश शुल्क भरतो, संस्थेचे सावकार, निर्णायक मताचा अधिकार नसतो, सहकारी संस्थेचा निबंधक, निर्णायक मताचा अधिकार असतो, सहकारी संस्थेचा सेवक. आता आपण जोडी कोणती कशाला लागते पाहूया. क्रमांक 1, अ ची जोडी आहे क्रियाशील सभासदला दुसरी जोडी लागते, मतदानाचा अधिकार असतो. नंतर ब आहे अध्यक्ष, त्याला 9वी जोडी लागते, निर्णायक मताचा अधिकार असतो. क सहयोगी सभासदला चौथी जोडी लागते, संयुक्तपणे भागधारण करतो. आणि ड संचालकला पहिली जोडी लागते, सभासदाचे प्रतिनिधी. आणि ई सचिवची जोडी आहे 10, सहकारी संस्थेचा सेवक. क प्रश्न आहे, खालील विधानांसाठी एक शब्द किंवा शब्दसमूह लिहा. 1. भाग प्रमाणपत्रावर प्रथम क्रमांकावर नाव असणारा सभासद. 2. केवळ प्रवेश फी भरून सभासदत्व मिळवणारी व्यक्ती. 3. सभा तहकुबीचा अधिकार असणारा पदाधिकारी. 4. क्रियाशील सभासदाच्या गैरहजेरीत सभेला उपस्थित राहू शकणारा सभासद. 5. सभासदांनी दैनंदिन कामकाजासाठी निवडून दिलेले प्रतिनिधी. 6. निर्णायक मताचा अधिकार असणारा पदाधिकारी. 7. सहकारी संस्थेचा पत्रव्यवहार सांभाळणारी व्यक्ती. 8. अध्यक्षाच्या गैरहजेरीत सभेचे कामकाज चालविणारी व्यक्ती. आता आपण एक शब्द किंवा शब्दसमूह पाहूया. क्रमांक पहिला, भाग प्रमाणपत्रावर प्रथम क्रमांकावर नाव असणारा सभासद, त्याला म्हणतात क्रियाशील सभासद. 2. केवळ प्रवेश फी भरून सभासदत्व मिळवणारी व्यक्ती असते नाममात्र सभासद. 3. सभा तहकुबीचा अधिकार असणारा पदाधिकारी असतो अध्यक्ष. 4. क्रियाशील सभासदाच्या गैरहजेरीत सभेला उपस्थित राहू शकणारा सभासद सहयोगी सभासद.
5. सभासदांनी दैनंदिन कामकाजासाठी निवडून दिलेले प्रतिनिधी, त्यांना संचालक म्हणतात. 6. निर्णायक मताचा अधिकार असणारा पदाधिकारी असतो अध्यक्ष. 7. सहकारी संस्थेचा पत्रव्यवहार सांभाळणारी व्यक्ती असते सचिव. आणि 8. अध्यक्षांच्या गैरहजेरीत सभेचे कामकाज चालवणारी व्यक्ती असते उपाध्यक्ष. प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच ड आहे. खालील विधाने चूक किंवा बरोबर ती लिहा. 1. सहकारी संस्थेचे सभासद संचालकांची निवड करतात, बरोबर आहे हे. 2. क्रियाशील सभासदांना लाभांश मिळवण्याचा अधिकार नसतो, हे पण चूक आहे. 3. सभासदांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या समूहाला संचालक मंडळ म्हणतात, हे पण बरोबर आहे. आणि 4. संचालक हे दैनंदिन कामकाज पाहत नाहीत, हे विधान मात्र चूक आहे. 3. ई. खालील विधाने पूर्ण करा. 1. भाग प्रमाणपत्रावर दुसऱ्या व त्यापुढील क्रमांकावर नाव असलेली व्यक्ती म्हणजे टिंबटिंब होय, टिंबटिंब सभासद होय, त्याला म्हणायचं सहयोगी सभासद, पहिल्याचं उत्तर. नंतर 2. सभासदांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींना टिंबटिंब म्हणतात, त्यांना म्हणतात संचालक. आणि क्रमांक 3, अध्यक्षाला टिंबटिंब मत देण्याचा अधिकार असतो, त्याचं उत्तर आहे निर्णायक. आता इथे अचूक पर्याय निवडायचा आहे. फ प्रश्न आहे अध्यक्ष, आणि तिथे खाली उत्तरं दिलेले आहेत, त्यातलं योग्य ठिकाणी योग्य टाकायचे. क्रियाशील सभासद, संचालक, अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष. 1. अध्यक्षांच्या गैरहजेरीत पदभार सांभाळणे, ते काम करतो उपाध्यक्ष. आता इथे दुसरी रिकामी चौकट आहे, पण इथे निर्णायक मत कोण देतो, तर तो आहे अध्यक्ष. नंतर 4, इथे 3, पत्रव्यवहार सांभाळणारा कोण ते लिहायचं इथे, त्याचं उत्तर आहे सचिव. आणि क्रमांक 4 रिकामी चौकट आहे, मतदानाचा अधिकार असतो, मतदानाचा अधिकार असतो क्रियाशील सभासदाला. आणि 5, सभासदांचा प्रतिनिधी ते काय म्हणतात, तर सभासदांचा प्रतिनिधी असतो संचालक. आता एका वाक्यात उत्तरे द्यायची आहेत. ग, एका वाक्यात उत्तरे द्यायची. संचालक म्हणजे काय, अध्यक्ष निर्णायक मताचा वापर केव्हा करू शकतो, सभासद म्हणजे काय, सचिव म्हणजे काय, नाममात्र सभासद म्हणजे काय, याची उत्तरे आपण पाहूया. क्रमांक 1, संचालक म्हणजे काय? सहकारी संस्थेच्या दैनंदिन व्यवस्थापनासाठी सभासदांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींना संचालक म्हणतात. क्रमांक 2, अध्यक्ष निर्णायक मताचा वापर केव्हा करू शकतो? उत्तर, व्यवस्थापन समितीच्या किंवा सभासदांच्या सर्वसामान्य सभेत जेव्हा विशिष्ट बाबीसंबंधी समसमान मतविभागणी झाली असेल तेव्हा तो पेच प्रसंग सोडविण्यासाठी अध्यक्ष निर्णायक मताचा वापर करतो.
क्रमांक 3, सभासद म्हणजे काय? उत्तर, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 मधील कलम 2 व पोट कलम 19 ब नुसार सभासद म्हणजे ज्या संस्थेची नंतर नोंदणी करण्यात आली आहे अशा सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठीच्या अर्जात सहभागी झालेली व्यक्ती किंवा संस्थेच्या नोंदणीनंतर संस्थेचा सभासद म्हणून यथोचितरित्या दाखल करून घेतलेली व्यक्ती म्हणजे सभासद होय. क्रमांक 4, सचिव म्हणजे काय? उत्तर, सहकारी संस्थेची प्रशासकीय, कार्यालयीन आणि वैधानिक कामे पाहण्यासाठी व्यवस्थापक मंडळाने नियुक्त केलेला सेवक म्हणजे सचिव होय. 5, नाममात्र सभासद म्हणजे काय? उत्तर, सहकारी संस्था उपलब्ध करून देत असलेल्या वस्तू आणि सेवांचा लाभ घेण्याच्या उद्देशाने केवळ प्रवेश शुल्क भरून सभासद झालेल्या व्यक्तीस नाममात्र सभासद म्हणतात. प्रश्न आहे ह, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. की जिथे अंडरलाईन केलेली आहे शब्दाच्या खाली ते दुरुस्त करून लिहायचं आहे. आता आपण क्रमाने घेऊया. 1, अध्यक्षांच्या अनुपस्थितीत संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहणारी व्यक्ती म्हणजे सचिव होय. आता हा चूक आहे शब्द, मग तिथे कोणता शब्द येणार आहे? तिथे येणार आहे उपाध्यक्ष. 2, संस्थेची नवीन कार्यकारिणी निवडण्यासाठी निवडणुका घेणे हे अंकेक्षकाचे काम आहे. तर हा शब्द चुकीचा आहे, तिथे शब्द येणार आहे निबंधकाचे काम आहे. 3, भाग प्रमाणपत्रावर प्रथम क्रमांकावर नाव असणाऱ्या सभासदात अध्यक्ष म्हणतात. अध्यक्ष शब्द चुकीचा आहे, तिथे क्रियाशील सभासद म्हणतात असं उत्तर येईल. 4, इतिवृत्त लिहिण्याची जबाबदारी अध्यक्षाची असते. आता अध्यक्ष हे चुकीचं आहे, तिथे उत्तर येणार आहे सचिवाची. ई प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द शोधायचा आहे. पहिला गट 1, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सभासद या गटामध्ये न बसणारा शब्द आहे तो आहे सभासद. 2, नोंदणी अधिकारी, अध्यक्ष, सचिव आणि उपाध्यक्ष याच्या गटात न बसणारा आहे नोंदणी अधिकारी. नंतरचा प्रश्न आहे ज, योग्य क्रम लावायचा आहे, यांचा क्रम लावायचा आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद. आपण क्रम लावूया, त्यांचा क्रम असा लागेल सभासद, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. प्रश्न क्रमांक दुसरा सुरू होतोय. खालील संज्ञा स्पष्ट करा. सभासद, संचालक, व्यवस्थापन समिती, क्रियाशील सभासद, नाममात्र सभासद. आपण ह्या संकल्पना स्पष्ट करूया. पहिली संकल्पना आहे सभासद. उत्तर 1, समान उद्दिष्टे असणाऱ्या व्यक्ती स्वेच्छेने एकत्र येऊन सहकारी संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतात.
सहकारी संस्थेची नोंदणी करीत असताना नोंदणी अर्जावर प्रवर्तक म्हणून ज्या व्यक्तींनी सह्या केलेल्या असतात त्यांना संस्थेची नोंदणी झाल्यानंतर सभासदत्व प्राप्त होते. सहकारी संस्थेचे ते प्रथम सभासद म्हणून ओळखले जातात. 2. सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर इच्छुक व पात्र व्यक्ती आवश्यक ती प्रवेश फी व भाग भांडवलासह विहित नमुन्यात सभासदत्वासाठी अर्ज करू शकतात. आलेल्या अर्जावर संस्थेने विचारविनिमय करून मंजुरी दिल्यास ती व्यक्ती सभासद होऊ शकते. दुसरी संकल्पना आहे संचालक. उत्तर 1. सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात, त्यामुळे सहकारी संस्थेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सभासदांची असते. परंतु सर्व सभासद संस्थेच्या दैनंदिन व्यवस्थापनात भाग घेऊ शकत नाहीत, कारण सभासदांची संख्या जास्त असते. 2. म्हणून संस्थेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ज्या व्यक्तींकडे सोपवली जाते त्यांना संचालक म्हणतात. क्रमांक तिसरी संकल्पना आहे व्यवस्थापन समिती. उत्तर 1. सभासद आपले प्रतिनिधी निवडतात. निवडून दिलेल्या सभासदांना सामुदायिकरित्या व्यवस्थापन समिती म्हणतात. 2. व्यवस्थापन समिती सहकारी संस्थेच्या कामकाजाबाबत जबाबदार असते. व्यवस्थापन समितीचे सदस्य हे सभासदांचे प्रतिनिधी असतात. चौथी संकल्पना क्रियाशील सभासद. उत्तर 1. क्रियाशील सभासद हे संस्थेचे खरे मालक असतात. 2. मालक या नात्याने सभासदांना व्यवस्थापन समितीच्या निवडणुकीस उभे राहणे, अधिमंडळाच्या वार्षिक सभेला उपस्थित राहणे, चर्चेत भाग घेणे, मतदान करणे असे विविध अधिकार प्राप्त होतात. क्रमांक 5, नाममात्र सभासद. उत्तर 1. सहकारी संस्था उपलब्ध करून देत असलेल्या वस्तू आणि सेवांचा लाभ घेण्याच्या उद्देशाने केवळ नाममात्र शुल्क भरून सभासद झालेल्या व्यक्तीस नाममात्र सभासद म्हणतात. 2. या व्यक्तींनी संस्थेच्या भागांची खरेदी केली नसल्याने त्यांना मतदानाचा, व्यवस्थापनात सहभागी होण्याचा आणि लाभांश प्राप्त करण्याचा अधिकार नसतो. प्रश्न क्रमांक तिसरा आहे उपयोजनावर किंवा स्वमतावर आधारित प्रश्न आहे हा. 1. सचिव हा सहकारी संस्थेचा महत्त्वाचा पदाधिकारी असतो. उत्तर, वरील विधानाशी मी सहमत आहे. कारण 1. मोठ्या आकारमानाच्या सहकारी संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी संचालक मंडळ अर्धवेळ किंवा पूर्णवेळ सचिवाची नेमणूक करते. 2. त्याच्याकडे संस्थेच्या प्रशासकीय आणि कार्यालयीन कार्याची जबाबदारी सोपवली जाते. 3. तो संचालक मंडळ आणि सभासदांच्या सभांची कार्यक्रम पत्रिका तयार करणे, आवश्यक कागदपत्र तयार करणे, सभेची सूचना संबंधितांना देणे आणि सभेचे इतिवृत्त लिहिणे या वैधानिक जबाबदाऱ्या पार पाडतो. 4. तो संस्थेचा पत्रव्यवहार करणे, संचालक मंडळ व सभासदांच्या सभेत घेण्यात आलेल्या निर्णयांची कार्यवाही करणे इत्यादी जबाबदाऱ्या पार पाडतो.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये प्रश्न क्रमांक 1 ते 3 सोडवलेले आहेत. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये चौथा, पाचवा, सहावा प्रश्न घेऊ, तो भाग 2 आणि भाग तिसरा पण करावा लागेल सातव्या आठव्या प्रश्नासाठी. स्वाध्याय खूप मोठा आहे, त्यामुळे 3 व्हिडिओ लेक्चर पहिल्या प्रकरणावर होतील स्वाध्यायाचे. ते जरूर पहा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद. अभ्यासासाठी शुभेच्छा.